सकाळी भेटायला आलेले भैयाराव म्हणले, 21 तारखेला बरेच पाहुणे येणार आहेत, त्यांचं नियोजन करायचंय, पण अडचण एवढीच आहे की प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या, सगळं कसं मॅनेज करणार? त्यांना म्हणलं, तुम्ही अगदी योग्य वेळी आलाय. आपल्या बारामतीत स्विगीवर 20, 21, 22 सप्टेंबरला क्रेझी डील्स नावाची भन्नाट ऑफर चालू होणार आहे. या ऑफरमध्ये MIDC मधल्या आंबट गोडची बटर दाबेली फक्त 29 रुपयांना, चीज दाबेली फक्त 49, तर पनीर चीज ग्रिल टिक्का सँडविच फक्त 95 रुपयाला मिळणार आहे. एखाद्याला बर्गर खायची इच्छा झालीच तर पिझ्झा एक्सप्रेसचा व्हेज स्पायसी बर्गर फक्त 59 रुपयाला मिळणार आहे आणि वडापाव कॅफे मधील व्हेज चीज सँडविच फक्त 65 रुपयांना असणार आहे. एकदम शुद्ध शाकाहारी पाहुण्यांसाठी हॉटेल मननमध्ये पावभाजी फक्त 89, हक्का नूडल्स 120 रुपयांना मिळणार आहे. श्रावण गणपतीमध्ये मटणापासून अलिप्त राहिलेल्या मटण प्रेमींसाठी मिस्टर अँड मिसेस हैदराबादी बिर्याणी मधली हैदराबादी चिकन बिर्याणी फक्त 99 रुपयांना आणि हॉटेल झोपडीच्या चिकन मटण थाळी फक्त 199 पासून सुरू आहेत. एवढं सगळं नियोजन असलं तरी एखादा पाहुणा म्हणणारच की जरा गोडधोड काही असतं तर बरं झालं असतं. त्यासाठी डेझर्टमध्ये सेवन हेवन मधील चोको लावा केक फक्त 49 रुपयांना आणि चॉकलेट डोनटही फक्त 49 रुपयांना असणार आहे. भैयाराव म्हणले, आपलं कामच झालं. आजच स्विगी ऍप इन्स्टॉल करून ठेवतो, म्हणजे 20, 21, 22 तारखेला घरी बसून निवांत नियोजन लावता येईल. तुम्हालाही घर बसल्या या सर्व ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर हा रील सेव्ह करा, स्विगी ऍप इन्स्टॉल करा आणि 20, 21 सप्टेंबरला असणाऱ्या स्विगीच्या क्रेझी डील्स वरून तुमचे आवडते पदार्थ मागवा आणि अशाच भन्नाट ऑफर्ससाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.